नमस्कार मित्रांनो, फालतूच्या गोष्टी चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत फॉरेन्सिक डिपार्टमेंटमधली जे काही सगळं पोस्ट रिलेटेड आपला जो सिलेबस रिलेटेड आता टॉपिक घेणार आहोत आपण इथून पुढे. जे आता 10 दिवस राहिले, 10 12 ते 17 पासून म्हणल्यावर 15 दिवस एक्झाम राहिलेली आहे. तर त्या एक्झाम दृष्टीने मित्रांनो काय केलेलं माहिती आहे का आपण? जो काही सिलेबस आहे, मराठी म्हणा, इंग्लिश, बुद्धिमत्ता, GS, GK आणि सायन्सचे प्रश्न. काही पोस्टला सायन्सचे दहावी रिलेटेड आहेत, काहीचे 12वी, काही ग्रॅज्युएशन लेवल आहेत आणि बाकी 80% सिलेबस तर कॉमन आहे. या 80% सिलेबस तर आपण कव्हर करणार तर 10 दिवसामध्ये. आपलं टार्गेटच आहे की बाबा कमीत कमी 80 पैकी बाबा 70 मार्क तर निदान पडलेच पाहिजे, 70 आपल्यातर्फे. बाकी सोडा, बाकी तुम्ही काय बघायचं ते बघा, काय करायचं ते करा. मग त्या दृष्टीनं काय केलं मित्रांनो माहिती आहे का आपण? आजपासून तुम्हाला एक आता एक तुम्हाला स्वरूप माहीत पाहिजे ना एक्झामची. आता तुमची एक्झाम TCS घेणार आहे, त्या TCS एक्झामचं स्वरूप माहीत पाहिजे तुम्हाला. आपण PYQ प्रश्न घेऊन आलेलो आहे. हां, हे सगळे PYQच घेऊन आलेलो आणि बघा सोडवतो कसं ते तर तुम्हाला कळणारच आहे. आणि आपलं GS GK जे चालू घडामोडी संदर्भात आहेत तर डाटा बघा तुम्ही आणि आपल्या चॅनलचे रिव्ह्यू बघा. आता परवा BMC का GMCची एक्झाम झाली, त्या विद्यार्थ्यांना खूप फायदा झाला, त्यांचे मेसेज आले. मग तर म्हणलं आता त्यांना फायदा झाला तर तुम्हाला कसा फायदा होईल आपल्या चॅनलच्या माध्यमातून, तो उद्देश घेऊन आपण इथं आलेलो आहे. तर तुम्ही फक्त चॅनल बघत राहा आणि हा तर व्हिडिओ बघाच, आवडल्यावर तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब करणारच करा तुम्ही. आणि बघा त्यानंतर सुद्धा जे आपल्या चॅनलवर बाकीचे व्हिडिओ आहेत, GMCचे असू द्या, कोणतेही असू द्या, MPCचे पण टाकलेले आहेत, GMCचे टाकलेले आहेत, पोलीस भरतीचे टाकले आहेत, सगळे व्हिडिओ बघून घ्या. का माहिती आहे का, एक्झाम कोणतीही असो, गणित बुद्धिमत्ता याला आहे त्याला आहे, आहे ना, दोन्हीकडे पण आहेच. मग त्यासाठी काही वेगळा टॉपिक करायचा नाही, फक्त तुम्ही कन्सेप्ट क्लिअर करून घ्यायचे. कन्सेप्ट क्लिअर करून घेतलं ना तर मित्रांनो बाकी काहीच तुम्हाला अडचण येणार नाही. माझा उद्देश तोच आहे की बाबा तुमचा कंटेंट वाढवायला पाहिजे. आपल्याकडे कंटेंट असले ना तर कोणतीच एक्झाम आपल्यासाठी अवघड नाही. त्यामुळं आता युट्यूबवर 100 चॅनल येतील, तुम्हाला संदर्भ मॉडेल क्वेश्चन पेपर म्हणून 100 प्रश्न सोडून दाखवतील. अरे प्रश्नाला प्रश्न रिपीट व्हायला पाहिजे ना, रिपीट होत नसतं मित्रांनो. फक्त जे रिपीट होतं ना ते आपलं नॉलेज रिपीट होत असतं. का? कारण बघा, जेव्हा तुम्हाला एखाद्या गोष्टी कळून जातात ना, समजतात ना, त्या गोष्टी रिलेटेड तुम्ही 100 प्रश्न काढता पुन्हा. असं असं असतो नॉलेज पॉवर कशाला म्हणते तेच ना. त्यामुळे बघा आता तुम्हाला तर सांगत राहील मी. आता तुम्हाला थोडं एक संदर्भ देतो किंवा प्रश्न कसे असतात बुद्धिमत्तेचे, गणिताचे म्हणा, त्या रिलेटेड आहे. आता आपली इथून व्हिडिओ चालू होतील, सगळ्या प्रकारचे तुम्हाला प्रॉब्लेम तर आता आणणारच आहे मी, घेऊन येणार आहे, मराठीची घेऊन येणार आहे, GS GK तर काही विषयच नाही. हा डाटा आपला तर कडकच आहे. आणि बघा तुम्हाला जे नोट्स वगैरे सगळं पाहिजे असतील ना तर तुम्ही ते टेलिग्राम चॅनल आपल्या चॅनल लिंकवर आहे, ते जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सगळं कोणत्याही एक्झाम असू द्या, BMCला पण असू द्या, तुमचे ते फॉरेन्सिक डिपार्टमेंट म्हणा, पोलीस भरतीचे असू द्या, कंबाईन ग्रुप BC असू द्या, हा सगळ्यासाठी आपल्याकडे डाटा अवेलेबल आहे. आणि आपल्या चॅनलवर ते कम्युनिटीवर आपण जी रोज करंटचे GSचे प्रश्न टाकत असतो ते पण सोडत जावा, क्वालिटी प्रश्न आहेत. ओके, तर बघा मित्रांनो काय म्हणलं इथं, जर जे बरोबर 10 जाम बरोबर 130 म्हणजे JAM आणि तर जार बरोबर काय? तर बघा मित्रांनो, काय केलं इथं. आता बघा, मी जे जे बरोबर 10, जेची किंमत जर आपण इथं पाहिली तर 10 आहे, ठीक आहे. जे बरोबर 10 दिले, बघू काय केले. आता JAM, JAM, जे किती आहे? 10. ए किती आहे? 1. एम किती आहे? 13. आता याची बेरीज जर होणार नाही, आपल्याला बघून कळतंय. जर गुणाकार केला तर बघा, 10 एक 10 आणि 13 10 130. या तिन्हीचं गुणाकार 130 येईल का? येणार. तर बघा, म्हणजे जार म्हणजे काय असणार बघा मित्रांनो, जे म्हणजे किती? 10. ए म्हणजे 1. आर किती आहे? 18. 10 एक 10, 18 10 180. इतके सिंपल प्रश्न असतात. सिंपल प्रश्न असतात. सिंपल प्रश्न तर सुरुवात केलेलीच आहे. आणि किती लेवलचे हार्ड पाहिजे तुम्हाला, कोणते टॉपिक पाहिजेत, कोणत्या टॉपिकचे नोट्स पाहिजेत, कमेंट करत राहा, मी अवेलेबल करून देतो. हां, त्यात काय वाद नाही. फक्त अभ्यास करा, कन्सिस्टन्सी, कंटेंट कसं वाढता येईल, आपलं नॉलेज कसं वाढवायचं ते बघा, पेपर ऑटोमॅटिक टॅकल होतो. ओके, आता पुढचा प्रश्न बघा. तर बघा, याचा आन्सर काय आपला? ऑप्शन नंबर 1. हा, पुढे बघा आता. तर बघा मित्रांनो, अशी तुम्हाला मालिका दिलेली असतात. आता ही एक मालिका घेतली, या प्रकारचे सर्व मालिका, या प्रकारचे सगळे प्रश्न पुढे तर तुम्हाला व्हिडिओमध्ये येणारच आहेत. तर बघा काय दिले बघा, मी तुम्हाला लिहून दाखवतो. FOOTWORK, याचा आणि याचा संदर्भ दिलेला आहे या दोघाचा. तर याच्यासोबतचा संदर्भ काढा असं आपल्याला म्हणलेलं आहे. ते बघा बरं का, काय केलंय बघा इथं खाली काय दिलं याचा संदर्भ आपल्याला KOOTWORF. बघा, आता आपण काय करत बसतो, जागा बदला हे बदला करत बसतो. पण इथं जर आपण ऑब्झर्व केलो मित्रांनो, हे मधल्या जे संख्या आहेत का, म्हणजे सॉरी अल्फाबेट जे आहेत सर्व सेम आहेत. फक्त काय केलं माहिती आहे का, हे असे असतात बी सोपे पण एखादे, पण आपण भटकून जायचं नाही, त्यात वेळ घालवायचा नाही. बघा, फक्त या शेवटच्या दोन जे अल्फाबेट आहे त्याची पोझिशन चेंज केलेली आहे. तर पुढं काय करणार बघा त्यांनी सेम. मग आता ह्याची पोझिशन बदलू का मी डायरेक्ट इथंच बदलू का, वेळ कशाला घालवायचा. बघा, एफ इकडे आणतो, के तिकडे टाकतो. बघा, एफ इकडे आणलं, के या साईडला टाकलं, मध्ये काय राहिलं FROTWOOK. कुठं आहे आता प्रश्न FRO, बघा ते ऑप्शन नंबर 3 आपला करेक्ट आन्सर आहे. ओके, पुढचं बघा मित्रांनो, आता थोडं सरासरीचा टॉपिक घेतलेला आहे तुम्हाला. आता कसं आहे, त्यांनी बुद्धिमत्ता वगैरे इंटेलेक्च्युअल दिलेली आहे त्यांनी, पण आता TCS जरी मागचं जर पाहिलं आपण ना, तर ते बुद्धिमत्ता म्हणतात आणि अंकगणित पण टाकतात, पण तुम्हाला अंकगणित काहीच करणार नाही असं होऊ नये म्हणून आपल्यातर्फे एक तीन चार तीन चार गणित त्यात टाकणारच आहे मी प्रत्येक टॉपिकचे, आणि बुद्धिमत्ता तर असणारच आहे भरपूर. आणि बघा ह्यासोबत आता GSचे व्हिडिओ लगेच चालू होतील माझे अपलोड व्हायला, चालू घडामोडीचे होतील, मराठीचे होतील, इंग्लिशचे होतील. ओके, सायन्सचे जे तुम्हाला काही शिकवलं जाईल काही भाग आणि काही भाग नोट्स स्वरूपात देईल. जे फॉरेन्सिक डिपार्टमेंटचे नोट्स वगैरे आहेत ते टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, त्याच्यावर तर नोट्स प्रोव्हाइड होतील. आणि बाकीच्या गोष्टी मी तर तिथे शिकवतोच. हां, जेवढं होईल तेवढं प्रयत्न करतो आपण. तुमचं पण काम आहे कंटेंट वाढावं फक्त. आणि क्लिअर करून घ्या गोष्टी. एकदा टॉपिक क्लिअर झाला ना तर कसले पण प्रश्न उद्या. बघा आता पुढे.
काही विषयाची सरासरी गुण 53 आहेत. बरं, ठीक आहे, सरासरी 53 आहे. जर गणितात 22 गुण वाढले, किती वाढले? 22. ओके, ठीक आहे. चल, विज्ञानात 11 गुण वाढले. हा, विज्ञानात 11 वाढले, तर सरासरी बघा, ही 53ची सरासरी 56 होती. कधी 56 होती बघा, 53ची सरासरी कधी 56 झालेली आहे. कधी होणार आहे? जेव्हा हे दोन विषयचे मार्क ऍड होणार आहेत, 22 आणि 11, म्हणजे 33 मार्क जर वाढले मित्रांनो तर सरासरी हे 3 न वाढणार आहे, बरोबर ना? बघा, काहीच नाही, 33 जर मार्क असताना 3 सरासरी वाढलेली, तर बघा सरासरी 3 न वाढली, मग ह्या 33ला जर मी 3 न भाग दिला, का भाग द्यायचा? कारण सरासरी वाढली ना, सरासरी मार्क आहे आणि सरासरी एवढी आहे, त्याने भाग द्यायचा म्हणजे किती रे? 11. सिंपल आहे. हा बघा मित्रांनो, पुढचा, रामरावांनी एक गाय, एक म्हैस, एक बैल एकूण 85,000 रुपयांना खरेदी केली. हे बघा, एक गाय, एक म्हैस, एक बैल. गाय, म्हैस, बैल यांच्या किमतीचे प्रमाण दिलेले आहेत आपल्याला. तर बैलाची किंमत काढा म्हणले. बैल किती नंबरला? 3 नंबरला. ठीक आहे. तर काय करायचं मित्रांनो माहिती आहे का, हा पार्टनरशिपचा रेशोचा भाग आहे. तर बघा काय करायचं, एकूण किती खर्च केले रामरावांनी ते एकदा लिहून घ्यायचं इथं. ओके, 85,000 रुपये खर्च करून त्यांनी घेतले ना, खरेदी केले. टोटल रेशो किती दिले, तिघाचं बेरीज करून घ्यायची, खाली तिघाची बेरीज 8 आणि 4 12, 12 आणि 5 17. ओके, इथं काय करायचं माहिती आहे मित्रांनो, आता आपल्याला काय विचारले, बैलाची किंमत ना, बैलाचा रेशो 3 नंबरला आहे बघा, म्हणजे 5 घ्यायचं. जर समजा तुम्हाला काय विचारले गायचे म्हणले ना तर पहिला घ्यायचं, म्हैस म्हणले तर गुणिले 8 घ्यायचं. म्हणजे इकडं तरी कॉमन असणार आहे तिन्हीसाठी जे आहे नाही, म्हणजे 85,000 भागिले 17. आणि सहसा रेशो जे असं देतात, कोणती पण एक्झाम घ्या, भाग जाण्यासारखे रेशो असतात. बघा आता याला 17ने भाग जाणार आहे, 17 पाचशे 85 म्हणून डायरेक्ट दिलेलं असतं. आणि इकडं जे काढायचं त्याचा गुणाकार. बघा आता इथे आपल्याला बैल म्हणले म्हणून मी 5 घेतलो, जर म्हैस म्हणले असते तर 8 घेतलं असतं, आणि गाय म्हणले असते तर किती घेतलं असतं, 4. ओके, ठीक आहे, ते समजून घ्या, पुढच्या कन्सेप्टला अप्लाय करा. ओके, बघा आता भाग घालतो, 17 1 17, 17 पाची 85. बघा 5,000 गुणिले आपलं सॉरी 5 म्हणजे किती, 5 5 25 ना, 25,000. हो मित्रांनो, हे सगळे PYQ प्रश्न आहेत, PYQ बरं का, वेगळं काय घेतलेलं नाही. आता ह्यातनं मी निवडक तुम्हाला टॉपिकच्या आपल्या इंट्रोडक्शन होण्यासाठी घेतलेलो आहे. या पुढे अजून हार्ड लेवलचे तुम्हाला येतील, हे थोडे सिम्पल आहेत बरं का, पण एक्झामला येतात आणि आलेले आहेत. ओके, पुढे बघा, तर ऑप्शन बघा, ऑप्शन कुठे आहे आपला, ऑप्शन नंबर 2 करेक्ट आन्सर. ओके, हे बघा मित्रांनो, पुढे काय बोलले, एका चौरसाची परिमिती 60 सेंटीमीटर आहे म्हणले. आता तुम्हाला परिमिती म्हणजे काय माहित पाहिजे ना, परिमिती म्हणजे काय बघा, आता एक चौरस काढून घेतो. परिमिती म्हणजे काय असते मित्रांनो माहिती आहे का, हे चारी बाजूची बेरीज असते. मग तुम्ही जरा सर्कल घेतला, आपण त्याला सर्कल परत म्हणतो बघा, असं सर्कल घेतला, ही जी परिमिती म्हणजे ही पूर्ण सरकमफरन्स असतो ना त्याचा, 2 पाय आर आपण घेतो बघा, ती म्हणजे त्याची परिमिती झाली. कसं असतं आता हे आपण हे चौरसाची एक बाजू ए पकडू, एक बाजू ए पकडली म्हणजे ऑटोमॅटिक चारही बाजू चौरसाचे सेम असतात, म्हणून हे जे आलं ना 4 ए झाले. आणि हे सर्वांचीच आपण बेरीज केली 4 ए येणार, बरोबर. थोडक्यात परिमिती म्हणजे काय कळलं तुम्हाला? हां, तर बघा पुढे बघा, ही असती परिमिती चौरसाची, कारण चौरसाची चारही बाजू समान असतात म्हणून 4 ए होणार. ओके, ठीक आहे. किती दिले आपल्याला? 60. मग किती आले ए बरोबर? घाला बघ खाली 60 भागिले 4 म्हणजे आले 15, हे आली 15. तर बघा आता हे आलं आपल्याला याची किंमत आली. तर काय म्हणले बघा तिने, चौरसाची परिमिती त्याची संख्या व चौरसाचे क्षेत्रफळ. बघा परिमिती तर आपल्याला दिलेलीच आहे, पण आता आपल्याला क्षेत्रफळ पाहिजे ना. बघा चौरसाचं क्षेत्रफळ काय असतं माहिती आहे का? क्षेत्रफळ म्हणजे बाजूचा वर्ग म्हणा, बाजू म्हणजेच आपले ए आहेत ना, एचा वर्ग म्हणा. ओके, तर बघा 15चा वर्ग किती, आता एची किंमत आपली 15 आहे ना, 15चा वर्ग किती? 225. आधी तुम्हाला मांडून देतो, लक्षात राहू द्या. 15चा वर्ग किती? 225. तर काय म्हणले मित्रांनो, दोघांचं गुणोत्तर काढायचं ना, गुणोत्तर परिमितीचा आणि बघा परिमिती भागिले क्षेत्रफळ याचं गुणोत्तर काढायचं. बघा 60 भागिले 225 घाला, 15 चोक 60 15 भागाला आणि खाली 15 15 225 म्हणजे 4/15. ओके, म्हणजे आपला ऑप्शन कुठं आहे? ऑप्शन नंबर 2 करेक्ट आहे बरं का. हां, PY. तर बघा मित्रांनो पुढचा प्रश्न बघा, सरळ व्याजावरचा प्रश्न आहे हा. हे बघा, ठीक आहे. बघा इथे प्रिंटिंग मिस्टेक झाली होती. तर काही रुपये मुदलाचे 3 वर्षात 1840 रुपये होतात बरं का. जर व्याजाचा दर ही रास आहे, रास 3 वर्षात किती रास आहे बरं का, ही 1840 रास आहे. बघा ठराविक मुद्दल आहे, त्या मुद्दलाची जी रास आहे 3 वर्षामध्ये 1840 रुपये होतात बरं का. एक मिनिट मित्रांनो, इकडं 1600 आहे बघा मित्रांनो, 1600 रुपये मुद्दलाची, थोडं प्रिंटिंग मिस्टेक झाली होती, प्रिंटरनं थोडं गोळ केलं आपल्या. बघा 1600 रुपये मुद्दलाची 3 वर्षात 1840 रुपये रास होते. जर व्याजाचा दर 4% वाढवला तर रास किती म्हणले. बघा मित्रांनो काय केलं माहिती आहे का त्यांनी, 1640 रुपयाचे आपल्याला रास दिलेले बरं का. म्हणजे बघा इंटरेस्ट किती झाला रे, रास म्हणजेच काय असतं सांगतो तुम्हाला, मुद्दल अधिक व्याज. ओके, आता तुम्हाला डायरेक्ट मी सांगू शकतो मी. बघा 1600 आणि 1840 आहेत, 1840 मधनं 1600 घेतले गेले की किती राहिले? 240, बरोबर. 240 3 वर्षासाठी आहेत, म्हणजे एका वर्षासाठी काय येणार 8 त्रिक 24 म्हणजे 80 रुपये. बघूनच कळतंय 80 रुपये म्हणजे हे 1600चे 5%. कारण बघा 10% कधी पण माझा एक नियम आहे, जेव्हा कधी तुम्हाला 10% काढायचं असेल ना, शेवटचा एक शून्य उडवून टाकायचं, त्याला 10% मांडत बसायचं नाही. कोणतीही संख्या सुद्धा शेवटचा शून्य उडवायचा, विषय संपला. हां हां, तर बघा ह्याचा 80 येत आहे, म्हणजे 5% आहेत. मला इथंच कळून जातं ह्याचं 5% आहेत. मग पुन्हा 4 टक्क्याने वाढवायचं, म्हणजे ही जी अमाऊंट दिलेली आहे 1600ची, त्याला 5 टक्क्याने वाढून पुन्हा सोडवायचं आपल्याला. पण तुम्हाला मी काढून दाखवतो बरं का. बघा, रास किती आहे? 1840. ओके, ठीक आहे. मुद्दल किती? 1600. व्याज किती? बघा, इथं अधिक आहे ना व्याज. मग व्याज आहे बघा, इकडं वजाबाकी केलं, व्याज बरोबर किती येणार? 240. 1840मधनं 1600 गेले, बरोबर. तर बघा, 240 रुपये व्याज आले, बरं का, सरळ व्याज. ठीक आहे, आपण मांडून घेऊ. सिम्पल इंटरेस्ट म्हणजे सरळ व्याज बरोबर मदक, आपले मदक 100. म म्हणजे काय? मुद्दल. द म्हणजे काय? दर. क म्हणजे काळ, आपल्याला किती वर्ष दिलेलं असतं तो, बरं का. शॉर्ट फॉर्ममध्ये लिहिले बघा, इंग्लिशमध्ये PRN upon 100 पण लिहू शकता तुम्ही. काय पण घ्या, ठीक आहे. तर बघा, सिम्पल इंटरेस्ट किती आहे आपला? 240 रुपये. इकडे मांडून घेतो ना पुढे मी. मुद्दल किती आहे? 1600. दर माहीत नाही ना आपल्याला, काढायचं आहे. बरं, ठीक आहे, त्याला एक्स मानू मी. किती वर्षासाठी? 3 भागिले 100. ओके, तर बघा मित्रांनो, आता आपल्याला रेट काढायचा ना ह्याला. ठीक आहे, एक्स माना. ठीक आहे, 2400 गुणिले 100 भागिले काय येणार? 1600. हे किती भागाला, हे गुणाकार जाणार, हे भागाला येणार ना. ठीक आहे, 1600 गुणिले 3 बरोबर आपलं एक्सला आता आर म्हणतो बघा मी, हा रेट असतंय आपलं. बघा, तर काय करायचं, ह्याला दोन शून्य उडू. ओके, ठीक आहे. तर बघा, आता ह्याला जर भाग घालायचं म्हणलं, 3 एक 3, 8 त्रिक 3 8 24. ओके, म्हणजे वर काय आले? 80 आणि खाली 16. आणि मग ह्या 80ला पण भाग घालू का डायरेक्ट इथंच? बघा, 16 पंचेन 80, म्हणजे बघा 5% तर इथं आला रेट. कधीचा रेट आहे मित्रांनो हे? आधीचा. ह्या रेटनं पैसे दिले ते आपल्याला, म्हणजे रेट माहीत नव्हता ना तुम्हाला. मी आधी तोंडी कसं काढायचं सांगितलं तो रेट. हां, तर आता पुढे बघा, आता त्यांनी काय म्हणलं, तो जो व्याजाचा दर आहे 4% वाढवलंय म्हणले, म्हणजे आता किती होता? 5 होता, 4% वाढवला ना, तर रास किती होईल म्हणले. बघा, ठीक आहे. आता बघा, 9, आता बघा, 5% आपलं 4% वाढलं म्हणजे किती? 5 अधिक 4 9% घ्यायचं का आता पुढच्या टायमाला? हा, ठीक आहे, 9% घेऊ आता. तर बघा काय म्हणले त्यांनी, हां, मुद्दल किती आपली? 1600. ठीक आहे, रेट आता किती झालं? 5 आणि 4 9. बघा आता ॲड होणार ना 9%. ओके, हा रेट 9% किती वर्षासाठी? 3 भागिले 100. ओके, आता काढून घेऊ आपण सिम्पल इंटरेस्ट. घ्या, बघा 16 गुणिले 27. ओके, आता याचा गुणाकार करतो मी, 7 चौकोन 42 म्हणजे 432 आलं. तुम्ही गुणाकार साईडला करून घ्या आता त्याचं. हां, 432 आले ना. तर बघा, हे 432 काय आपले, हे आले सरळ व्याज.
आपल्याला काय विचारलंय बघा, गणित बघा, लेंदी किती विचारलंय बघा. दोन प्रोसेस करायचे. TCSचा रिपीट प्रश्न आहे मागच्या वेळेस झालेला एक्झामला. तर बघा, ही सरळ व्याज आहे. मुद्दलमध्ये सरळ जर व्याज घातलं तर रास येते ना. मुद्दल किती आहे आपली? तर सांगितलं ना तुम्हाला, मुद्दलमध्ये व्याज घातली तर रास येणार ना. मुद्दल किती आहे आपली? 1600. हे रास किती आली? 432. करा बेरीज, 10 चल 1 20 32. कुठे ऑप्शन? ऑप्शन नंबर 3. ओके, 2, सॉरी. ओके, आता बघा पुढचा प्रश्न आहे, दिशादर्शनचा प्रश्न आहे बरं का. सर्रास कोणत्याही परीक्षेला असतो दिशादर्शन चाचणीवर प्रश्न बरं का. बघा काय म्हणलंय, एक व्यक्ती उत्तरेकडे तोंड करून उभा आहे म्हणते असं उत्तरेकडे. तो घड्याळाच्या दिशेने 60 डिग्री आणि घड्याळाच्या विरुद्ध दिशेने 105 डिग्री वळतो. बरं ठीक आहे, आता काय करू बघा, हा आपला घड्याळ आहे बरोबर ना. हां, तर घड्याळाची दिशा म्हणजे अशी राईट साईड ना, विरुद्ध दिशा म्हणजे अशी लेफ्ट साईड. ओके, तर बघा तो काय केला घड्याळाच्या दिशेने, आता तुम्हाला काढून दाखवतो थांबा. आता उत्तरेला आहे, ठीक आहे चला. तर तो काय केला, घड्याळाच्या दिशेने 60 डिग्री गेला, म्हणजे आता असं सेंटरला 45 असतं, मग 60 डिग्री म्हणल्यावर थोडं इकडं आला, बरं ठीक आहे, इथंपर्यंत आला तो 60 डिग्रीला. ठीक आहे, पुन्हा काय केला, विरुद्ध दिशेने 105 गेला. काय म्हणले बघा, विरुद्ध दिशेने 105 बघा, म्हणजे इथून 60 इथं आला आणि 105 म्हणजे पुढच्या अजून 45 इकडं आला आणि लेफ्ट, आता लेफ्ट येणार ना विरुद्ध दिशेला इकडं इकडं. हां हां बघा इथं आले 45, झालं का 105चा कोन, हे 60 आणि इकडे 45 आणि विरुद्ध दिशेला आलाय, म्हणजे त्याचा चेहरा इकडे आहे, तोंड इकडे आहे. तर बघा तो माणूस आता कोणत्या दिशेला आहे, ही दिशा कुठली आहे बघा, आपली दिशा काय असते, नॉर्थ साऊथ वेस्ट ईस्ट, म्हणजेच काय उत्तर दक्षिण पश्चिम पूर्व. तर तो कुठं आहे, उत्तर आणि पश्चिमेच्या मध्ये. बघा कुठं ऑप्शन आपला उत्तर पश्चिम, तर ऑप्शन नंबर 3 आपला करेक्ट आन्सर. ओके, बघा आता पुढे मित्रांनो, असले प्रश्न तुम्ही आधी सोडत जावा बरं का, स्वतः आधी पहिला थोडं त्याच्यावर अनालिसिस करा, डोकं लावा, आणि नाही सुटले तर आपले व्हिडिओ पुढं बघायचंच. हा बघा काय दिलंय बघा मित्रांनो, माहिती आहे का? आता बघा 7 अधिक 4 बरोबर 113 दिलंय, 9 अधिक 3 बरोबर 108, तर 5 अधिक 7 बरोबर किती असं शोधा म्हणलेलं आहे. तर मित्रांनो आता बघा या दोघांची बेरीज जर मी केलो समजा 11, बरं ठीक आहे 11 आली, आणि याचं वजाबाकी केले 3, 113, बरं पुढे येते का बघू. बघा इथे या दोघांची बेरीज 12 आलंय का नाही, नाही, म्हणजे हे लॉजिक बसणार नाही, गुणाकार भेगणार नाही, दोन्हीचा वर्ग केला तरी पण 113 होणार नाही. तर बघा मित्रांनो काय केलं इथं, पहिली जी संख्या आहे ना त्या पहिली संख्येचं काय केलं त्यांनी वर्ग, आणि दुसऱ्या संख्येचं केलंय क्यूब म्हणजे घन. बघा आता 7चं 49, 7चा वर्ग 49 आणि 4चा घन किती 64, कारण या दोघांची बेरीज आले 113, असं लॉजिक लावलेलं आहे इथं. बघा सेम बघा पुढं 9चा वर्ग आणि 3चा घन. 9चा वर्ग किती? 81. 3चा घन 27. म्हणजे किती आले? 80 हे 20 जर घेतले 100 आणि वरचे 8, 108. ओके, लॉजिक तोच आहे आपला. पुढे बघा, 5चा वर्ग 7चा घन. बघा 5चा वर्ग किती? 25. 7चा घन माहीत पाहिजे बघा, अशी एक 10 पर्यंत घन आपल्याला माहीत पाहिजे कमीत कमी. वर्ग एक 20 पर्यंत माहीत पाहिजे. एक्झामला आपल्याला वेळ वाचेल आपला बरं का. 343 असतो 7चा घन. तर बघा जी बेरीज केलं किती येणार, इथंच करून दाखवू का तुम्हाला. याच्यामध्ये 25 घालायचे, 48 आणि वर 20 म्हणजे 68, 368 आपला आन्सर आहे. कुठे ऑप्शन? ऑप्शन नंबर 3 करेक्ट. ओके, पुढे बघा. तर बघा मित्रांनो, पॅटर्न बघा, हे कमी उंची जास्त उंची बुद्धिमत्तेचा सर्रास पझलमधला टाईप आहे. अशा पझलवर काही काही वेळा एका पझलवर 5 प्रश्न असतात. एकदाच ते मांडून घेतल्यानंतर 5 प्रश्न सुटतात. काही काही वेळा 1 2 विचारतात, काही वेळा 1 विचारतात. ओके, तर बघा ABCD 6 मुले उंचीच्या कमी होत जाणाऱ्या क्रमाने एका रांगेत उभी होती, म्हणजे उंचीप्रमाणे एका रांगेत उभी होती. चला, प्रत्येक मूल वेगवेगळ्या उंचीचं आहे. ओके, ए फक्त एका मुलापेक्षा लहान होता. बरं ठीक आहे. बघा किती मुलं आहेत ते 6 आहेत ना, 6ची मांडणी करून घेऊ. असं 6 काय तर बघा आपलं उंची सोडा तर काय नाही. बघा जे उंच आहे दाखवायचं त्याला थोडी मोठी रेष मारायची, जे लहान आहे त्याला थोडी लहान रेष मारायची. ओके, समजा हे 1 नंबरचं आहे, 2 नंबरचं समजा मी इथं घेतलं. काय म्हणले त्याने? ए फक्त एका मुलापेक्षा लहान आहे, म्हणजे हा एक मुला त्याच्यापेक्षा फक्त मोठा असणार आहे. 2 नंबरला मग कोण असणार आहे? ए. सी पेक्षा लहान पण ई पेक्षा उंच 3 मुले होती. बघा म्हणजे ई. तर बघा पुढे काय म्हणले बघा, सी पेक्षा लहान पण ई पेक्षा उंच 3 मुले होती. बघा ई पेक्षा 3 मुलं उंच असणार आहेत ना. आपले हे 2 नंबर झाले, इथे एक 3 नंबरची लाईन काढू मी, आणि ते 4 नंबरला ई काढू का. बघा बघा ई पेक्षा उंच 3 मुले आहेत, आहेत का? 3 मुलं दिसतात आपल्याला. त्यांच्या नंतर आपल्याला नंबर माहीत ना, आपला अल्फाबेट माहीत नसेल तरी पण 3 आहे ते कळले. बघा याचं तर आपल्याला कन्सेप्ट क्लिअर झालं. बघा सी पेक्षा लहान, सी पेक्षा लहान पण 3 असायला पाहिजे ना मित्रांनो. आपली संख्या किती आहेत? 6 आहेत ना. बघा 6 लाईन नाही तर काढून घेतो टोटल मी, आता 6 झाले बघा, 1 2 3 4 5 6. ओके, तर काय म्हणले सी पेक्षा लहान 3 आहेत आणि ई पेक्षा उंच पण 3 आहेत. बघा सी आता कुठे येणार बघा मित्रांनो, सी कुठे येणार बघा, सी कुठे येणार बघा. हे बघा इथं जे आहे ना, मी जर इथं सी लिहिलं याच्या खाली 3 येणार बरोबर, 3 लहान येणार यापेक्षा, आणि ई इथं लिहिलं तर कारण ई पेक्षा 3 मोठे होते बरोबर. ठीक आहे, आता बघा ई हा बी पेक्षा उंच होता. कोण म्हणले ई हा बी पेक्षा उंच होता, म्हणजे काय बघा ई डी पेक्षा उंच मांडायचं. ओके, तर बघा डी हा एफ पेक्षा उंच होता, डी हा. आता बघा आता तुम्हाला आता आपल्याला इथं ना 2 घर राहिलेत ना मांडायचे, एक तर सगळ्यात लहान आणि सगळ्यात मोठी, आणि राहिलेत किती आपले अल्फाबेट बी आणि आपलं सॉरी डी आणि एफच राहिले ना. बघा डी आणि एफच राहिलेले आपले. फक्त आता या दोघांमध्ये आपल्याला मोठा कोण असणार लहान कोण असणार इथं ठरते बघा. बघा काय म्हणले, डी हा एफ पेक्षा उंच होता, म्हणजे इथं डी येणार, एफ खाली येणार.
ते येणार डी, कारण ते कंडिशन दिलेली आहे आपल्या. तर काय म्हणलंय, तिसरा सर्वात उंच मुलगा कोण होता म्हणून. बघा, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर. कोण आहे 3 नंबर? सी. ओके, बघा आता मित्रांनो, जर बायोडायव्हर्सिटीज या शब्दाचा डावीकडील प्रत्येक तिसऱ्या स्थानावरील अक्षरांचा विचार केला आणि त्यांची मूळअक्षराच्या क्रमाने रचना केली तर इंग्रजी मूळअक्षर क्रमानुसार तयार झालेल्या नवीन मांडणीतील पहिल्या आणि शेवटच्या अक्षरादरम्यान किती अक्षरे असतील? बघा प्रश्न कसा आहे बघा, कळला नाही तर अजून एकदा वाचून घ्या. आता काय म्हणलंय, प्रत्येक 3 नंबर स्थान आहे ना, या 3 नंबर स्थानातली अक्षरं घ्यायची पहिल्यांदा बाजूला. बघा, 1 2 3 ओ, नंतर व्ही येणार, नंतर काय येणार एस. बघा इथे लिहून घेतो 3 नंबरचे. बघा 3 नंबरला पहिला ओ, नंतर 1 2 3 नंबरला व्ही, नंतर 1 2 3 नंबरला कुठला आहे एस, त्यानंतर 1 2 3 3 नंबरला कुठला आहे आय. आता पुढे तर 3 नंबर जात नाही, 2च राहिलेत ना. तर काय करायचं मित्रांनो, ह्याला आहे ना पहिल्यांदा आपण यानुसार लावून घेऊ. कशानुसार त्यांनी म्हणले मूळ अक्षराच्या क्रमाने याच्या. बरं ठीक आहे, यांच्यामध्ये जर क्रमाने लावायचं म्हणलं अल्फाबेटनुसार आपल्या ABCD नुसार पहिला आय येणार, ओके ठीक आहे. त्यानंतर काय येणार ओ, त्यानंतर काय येणार एस, आणि त्यानंतर व्ही येणार. हे झाले त्यांच्या अल्फाबेटनुसार मांडणी बरं का, इथं दिलेल्या अल्फाबेटनुसार. आता काय म्हणलं त्यांनी, हे जे अल्फाबेट आहे जे स्टार्टिंग आणि लास्ट जे आहेत तयार झालेले पहिला आणि शेवटचं जे अक्षर आहे त्यांच्यामध्ये किती अल्फाबेट असणार जे आपल्या मूळाक्षरानुसार असणार आहेत. मूळाक्षर म्हणजे नाही का आपल्या ABCD, त्यानुसार आय आणि व्ही मध्ये किती म्हणले. तर बघा आय नंतर मी तुम्हाला एक लिहून दाखवू, आय नंतर काय ते J K L M N O P Q R S T U V. बघा म्हणजे आता ह्या दोघांच्या मध्ये किती अल्फाबेट असणार मोजा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. किती 12. असं असतं सोडवायचा प्रश्न. ओके, तर मित्रांनो आता तुम्हाला प्रश्नाचे स्वरूप आणि प्रश्न कोणत्या पद्धतीचे येतात कळला असेल. तर आता आपण GSचे पण लेक्चर आणि चालू घडामोडीचे करंट रिलेटेड लेक्चर, मराठीचे लेक्चर आता आपले कंटिन्यू चालू राहणार आहेत. विषय आता फक्त काय एक 12 दिवस राहिलेले आहेत एक्झामला स्टार्ट व्हायला, 10 ते 10 दिवसच पकडा, त्यातले 1-2 दिवस हा इकडे तिकडे जातातच आपले. तर त्यामध्ये तुमच्यापर्यंत माझे व्हिडिओ लवकरात लवकर, आता मी जे आता व्हिडिओची स्पीड वाढवणार, भरपूर व्हिडिओ घेणार आहे, ते तुमच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे जेणेकरून. आणि आपला व्हिडिओचा जर रिव्ह्यू बघितलं तर तुम्ही बघा रिव्ह्यू काय बघा, मगच तुम्ही सबस्क्राईब करा. हा पोरांना किती फायदा झाला, एक पोरं काय म्हणते त्यांचे मला मेसेज येते, ते तुम्हाला चॅनलवर तर दिसूनच जाईल. मग त्यांना फायदा झाला, तुम्हाला पण फायदा व्हायला पाहिजे. आणि मी जे व्हिडिओ बनवते ते लवकर तुमच्याकडे पोहोचायला पाहिजे मित्रांनो. त्यामुळे तुम्ही काय करा माहिती आहे का, चॅनल लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि टेलिग्राम चॅनल कंपल्सरी जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला मी तुमच्या टॉपिक रिलेटेड नोट्स देत जाईल आणि झालेल्या प्रश्नाचे पण PDF तुम्हाला पाठवत जाईल आणि नोट्स पाठवत जाईल. ओके, धन्यवाद, भेटत राहू पुढच्या व्हिडिओमध्ये.